nagpurच्या क्रीडा क्षेत्रात एक नवीन अध्याय जोडला गेला आहे. राज्य सरकारनं nagpurच्या मानकापूर येथील विभागीय क्रीडा संकुलाला राज्यस्तरीय क्रीडा संकुलाचा दर्जा दिला आहे. सरकारच्या ऐतिहासिक निर्णयानं vidharbhaतील खेळाडूंना आता जागतिक दर्जाच्या क्रीडा सुविधा आणि प्रशिक्षणाची सुविधा nagpurातच उपलब्ध होईल. सरकारच्या घोषणेनुसार पुण्यातील बालेवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलाप्रमाणे मानकापूर क्रीडा संकुल हे आधुनिक सुविधांनी सुसज्ज असेल. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी 100 कोटी रुपयांचा विशेष निधी तत्काळ मंजूर करण्यात आला आहे. nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या महत्त्वपूर्ण निर्णयाची घोषणा केली आणि यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांचे आभार मानले. सरकारच्या निर्णयाचा थेट फायदा vidharbhaतील तरुण खेळाडूंना होईल. त्यांना आता चांगलं प्रशिक्षण, आधुनिक उपकरणं आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा वातावरण मिळेल. त्यामुळे राज्याच्या क्रीडा क्षेत्रात नवीन प्रतिभेचा उदय होण्यास प्रोत्साहन मिळेल आणि राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये vidharbhaचा सहभाग देखील वाढेल.